पण नाही. मुसलमानांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध हसन मुश्रीफ एकदा बोललेत असं दाखवावं त्यांनी. तुम्ही का नाही भूमिका घेतली जेव्हा विशाळगडावर हल्ला झाला, जेव्हा मस्जिद तोडण्यात आली, गजापूरमध्ये जेव्हा कुराण फाडण्यात आलं, तेव्हा तुम्ही हसन मुश्रीफ कुठे होतात?
पालकमंत्री.
रंग बदलू नका. तुम्ही मुस्लिम आहात मला मान्य आहे, पण शरद पवारांना त्याच्यामध्ये खेचू नका. आता तुम्हाला पाडण्यासाठी तुम्ही जर शरद पवारांना चिमटा काढलाय तर त्याचं प्रत्युत्तर ते देणार ना. का नाही द्यायचं त्यांनी? आम्ही सांगू त्यांना द्या. अहो, तुम्हाला काय दिलं नाही शरद पवारांनी, काय दिलं नाही? कोल्हापूर सारख्या जिल्ह्याचं पालकमंत्री केलं तुम्हाला, तेव्हा तुम्ही विचार नाही केला की एका मुस्लिम समाजातल्या माणसाला शरद पवारांनी कोल्हापूरमध्ये पालकमंत्री केलं? तुम्हाला बरोबर आत्ता आयत्या वेळेस आठवते की मी मुस्लिम आहे म्हणून ते मला त्रास देत आहेत. नाटकीपणा बंद करा, हे ढोंग बंद करा. तुमच्या या ढोंगांना फार किंमत कोल्हापुरात पण मिळणार नाही आणि कागलमध्ये पण मिळणार नाही.
सर, गेले अनेक वर्ष हसन मुश्रीफ हे मंत्रिपदावरती आहेत. दोन हजार एकोणीसला मुस्लिम उमेदवार विरुद्ध समरजित घाटगे असतील, संजूबाबा घाटगे हे शिवसेनेकडनं उभे असताना देखील मोठ्या मताधिक्याने त्यांचा.
मी तेच सांगतो, त्या मतदारसंघात शाहू महाराजांचं पदस्पर्श झाला आहे. शाहू महाराज कोल्हापूरला एक संदेश देऊन गेलेत की समाज समाज असतो, त्याच्यामध्ये तुम्ही जाती पाती धर्म आणू नका. ह्या शाहू महाराजांचा संदेश आहे आणि शाहू महाराजांच्या विचारांवर चालणारा कागल तालुका आहे. त्यामुळे कागल तालुक्याला हे कधी माना पटलंच नाही की हसन मुश्रीफ मुसलमान आहे, घाडगे हे मराठा आहेत, मग आपण मराठ्याला मतदान. शाहू महाराजांच्या विचारावर चालणाऱ्या कागलनी हसन मुश्रीफांना प्रचंड फरकाने निवडून आणलं, तेव्हा तुम्हाला कौतुक वाटलं नाही? आज तुमच्यातलं अचानक मी मुसलमान आहे म्हणून माझ्यावर अन्याय करतायत, म्हणून शरद पवार माझ्या मागे लागलेत. अरे वा अरे वा, जेव्हा तुम्हाला पाठिंबा द्यावा तुम्हाला बोलावं असं वाटलं नाही की एका बहुसंख्याक समाजाच्या मधनं त्यांनी एका अल्पसंख्याक मुसलमानाला निवडून आणला, शरद पवार महान आहेत, असं एक वाक्य दाखवा तुमच्या तोंडातलं. हे सोयीचं राजकारण खेळू नका हसन मुश्रीफ. खूप जणांनी तुम्ही शरद पवारांच्या स्वभावाचा फायदा घेऊन सोयीचं राजकारण केलं.
तर नितेश राणे अनेक वेळा मुस्लिमांच्या विरोधात बोलतात, का कारवाई करत नाही? त्यांना खुलेआम सोडण्यात आलेलं आहे.
असं आहे की असं आहे की हे सरकार पुरस्कृत आहे, सरकार बोलायला लावत आहे. गगनगिरी महाराज सरकारने बोलायला लावलं, नितेश राणे सरकार बोलायला लावत आहे की मुसलमान चिडतील, मुसलमान काहीतरी बोलतील, मग दंगे होतील, मग विभक्त दोन धर्म होतील आणि मग आपण निवडून येऊ. पण शांत बसलाय हिंदू आणि शांत बसलाय मुसलमानी. तुम्ही त्या ट्विटरवरती किंवा फेसबुकवरती जा आणि नितेश राणे निलेश राणेंविरुद्ध हिंदू समाज काय बोलतोय तो जर बघा, आडनावं बघा आणि काय लिहितायत बघा. त्या म्हाताऱ्या माणसाला मारला ट्रेनमध्ये त्याच्याबद्दलही काय लिहितायत ते बघा. त्याच्यात काही काही बायकांनी पोरींनी लिहिलंय तुमच्या बापाला असं मारलं असतं तर चाललं असतं का? समाजाला समाजाला हे सगळं पटत नाही हो. समाजाला शांत जीवन जगायचं असतं. सकाळी आठ वाजताची ट्रेन पकडायची असते आणि तिथे पोचायचं असतं कामावरती. त्यांना हे कुठे वेळ आहे सगळं करायला? समाजाचा विचारच करत नाही आपण. त्यामुळे समाज समाज अस्वस्थ आहे.
अजय
समाजाला ह्याच्यातनं सगळ्यातनं निघायचं आहे. हे धर्माचं राजकारण हे आपल्याला कुठेही नेऊ शकत नाही. नोकऱ्या नाहीत त्याच्याबद्दल कोण बोलत नाही, महागाई वाढते त्याच्याबद्दल कोण बोलत नाही, आपले धंदे गुजरातला जात आहेत त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही.
सर, नि नितेश राणे पोलिसांवरती प्रक्षोभक बोलताना पाहायला मिळतात, मात्र सांगलीच्या एका पोलीस अधिकाऱ्याने त्यांना त्यांची जागा दाखवलेली पाहायला मिळाली.
नाही नाही
तुमच्यासारखे बरेच जण पाहिलेत, तुम्हाला जी नोटीस दिली प्रक्षोभक भाषणं करू नका, अशा प्रकारे सज्जड दम जो आहे तो नितेश राणेंना द्यायला पाहिजे.
नाही नाही पोलीस सुद्धा किती सहन करतील? त्यांच्या बायकांवर बोलायचं, त्यांच्यावरती बोलायचं. आम्ही राजकारण करतो. राजकारण करत असताना वैयक्तिक पोलिसांच्या विरुद्ध आमचं होत नाही. कार्यकर्त्यांना सोडवताना किंवा आजच्या सरकारच्या सांगण्यावरनं आमच्यावर केसेस घालतात तेव्हा तेव्हा आमची भांडणं होतात. दुर्दैव हे की पोलिसांमध्ये जे राजकारण घुसवण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे की ह्यांना त्रास द्या, त्यांना त्रास द्या. पोलीस तरी बिचारे काय करणार, त्या हुकुमाचे धनी आहेत. आणि मी साक्षीदार आहे त्याचा, मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे त्याचा. त्याच्यामुळे ते पोलिसांचा दोष नाही. पोलिसांना काय दोष देणार, ते बिचारे करणार तरी काय? बदलापूरच्या केसमध्ये त्या बाईला सस्पेंड केलं, कशाला केलं? केस घेऊ नका असे फोन आले होते. बदलापूरच्या रेप केसमध्ये केस घेऊ नका असे त्या बाईला फोन आले होते, त्या इन्स्पेक्टर बाईला. मग काय करणार पोलीस?
सर, अजित पवारांची जाहिरात प्रसिद्ध होती. अजित पवारांचं पंधराशे रुपये अजित पवारांनीच दिले, मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण.
म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही थेट बदललेलीच पाहायला मिळाली. अजित
असं हे सगळे क्रेडिटचा प्रश्न आहे. सरकारचे पैसे, आमच्या टॅक्समधनं गेलेले पैसे, कधी ह्याच्या नावावर तर त्याच्या त्याच्या नावावर. कधी ती घोषणा आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ती उपमुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नाही. आता त्यांच्यात काय ते मी केलं तू केलं तू केलं मी केलं मी केलं तू केलं तू केलं मी केलं, हेच चालू आहे.
सर, महाविकास आघाडीमध्ये आता कोल्हापूरचे दोन्ही राजे आलेले आहेत, म्हणजे समरजित घाटगे असतील, शाहू महाराज असतील,
असं आहे की शाहू महाराजांचे हे दोघेही नातेवाईक आहेत, छत्रपती शाहूंचे हे दोघेही नातेवाईक आहेत आणि शाहू महाराजांच्या घराण्याने निर्णय घेतला आहे की शाहूंचे विचार पुढे परिपक्वपणाने चालवण्यासाठी, शाहूंचे विचार Maharashtra त पोचवण्यासाठी एकच सक्षम आणि भक्कम माणूस आहे, तो म्हणजे शरद पवार. त्यांच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे हे शाहू महाराजांनीही ठरवलं आणि समरजित सिंग घाटगे यांनीही ठरवलं. त्याच्यात चुकीचं काय? शाहूंचे विचार हे तळागाळापर्यंत पोचले तर Maharashtra Maharashtra राहील. हे यांच्या नादाला लागलं तर Maharashtra चे दहा तुकडे करून टाकतील.
एस टी कामगार संपावरती गेले.
मागे का लागलेले आहेत? आणि त्याच्यानंतर नितेश राणेंनी मशिदीत घुसून मारण्याची ज्यावेळेस धमकी भाषा केली त्यावर ते उत्तर दिलेलं नाही आहे त्यांनी.
म्हणजे कार्ड वापरण्यात आलं कुठेतरी ह्या संदर्भात.
Maharashtra ला मला सांगावंसं वाटतं की कागल मतदारसंघ हा एकेकाळी शरद पवारांच्या अत्यंत निकटवर्तीय सदाशिव दादोबा मंडलिक हे निवडून येत असत. त्याच्यानंतर विरोध असताना अठ्ठ्याण्णव टक्के समाज मराठा, धनगर, माळी इतर सगळे समाज असताना तिथे मुस्लिम समाजाचा उमेदवार हसन मुश्रीफ यांच्या नावाने दिला आणि शरद पवारांनी त्यांना कमीत कमी चार पाच वेळा निवडून आणलं. तेव्हा हे कधी बोलले नाहीत की शरद पवारांच्या पुण्याईने मी निवडून येतोय. तुम्ही आता साथ सोडली शरद पवारांची, तेव्हा शरद पवार उमेदवार तिथे देणार ना? का नाही देणार? ज्या माणसाने तुम्हाला एका बहुसंख्याक समाजाच्या माध्यम सगळे असताना तुम्हाला निवडून आणलं, तेव्हा तुम्हाला वाटलं नाही काय शरद पवारांचा त्याच्यात मोठेपणा नव्हता? ज्या पद्धतीने टीका टिप्पणी होती ती शरद पवारांवर, ते अतिरेकी आहेत आणि ते पक्षच व्यवस्थित चालवत नाही आणि ते असे आहेत आणि तसे आहेत, तेव्हा पुढचं तुमचं बोलण्याचं धाडस झालं नाही? तुम्ही बोलले असतात तेव्हा की नाही शरद पवार तसे नाहीत, ते एक वेळ तुमच्या हृदयातलं त्यांच्याबद्दलचं प्रेम दिसलं असतं. पण हे सगळं घडत असताना आपण मात्र शरद पवार साहेबांना एकटे सोडून गेलात. तुम्ही विचार करा आणि Maharashtra ही विचार करेल की बहुसंख्याक मराठा समाज तिथे असताना तुमच्यासारख्या एका मुस्लिम उमेदवाराला पवारसाहेब तिथनं निवडून आणायचे आणि तेही हजारो मतांच्या फरकाने. ही आठवण तुम्ही कसे काय बरं विसरलात?
आता उमेदवार तर देणार ना पवार साहेब. तुम्ही जर पवार साहेबांचा घातच केला आहे तर पवार साहेबांचा विचार कशाला करतील? ते त्यांची राजकीय खेळी खेळणार. आणि तुम्ही अल्पसंख्याक आहात म्हणून तुमच्या मागे लागण्यात काय अर्थ नाही. तो मतदारसंघ काही अल्पसंख्याक आणि बहुसंख्याक याच्यावर नाही आहे. तो मतदारसंघ शरद पवारांना मानणारा आहे आणि तिथं शरद पवार सांगतील तो उमेदवार निवडून आणणार आहे. आणि मग एवढंच जर तुम्हाला प्रेम होतं तर परवा ट्रेनमध्ये एका म्हाताऱ्या मुसलमानाला मारण्यात आलं तेव्हा तुम्ही का नाही बोललात? देशभरात मुसलमानांना मारतायत, गोळ्या घालतायत, त्याच्यात का बरं तुम्ही बोलत नाही? तुमच्याच युतीतले आमदार मुसलमानांना मशिदीत घुसून गोळ्या मारीन असं म्हणतात, तुम्ही साधा निषेधाचा शब्द काढला नाहीत ना तुमच्या नेतृत्वाने काढला. आता अचानक तुम्हाला आठवण झाली की मी मुसलमान आहे आणि म्हणून मला विरोध होतोय आणि म्हणून शरद पवार माझ्या मागे लागलेत. शरद पवार जात पात पंत प्रांत याच्या पलीकडे जाऊन राजकारण करतात. मी अशी या Maharashtra तल्या अनेक जागा दाखवून जिथे त्यांनी समाज एक टक्का असताना त्याला उमेदवारी देऊन निवडून आणलेला आहे. तुम्ही हा त्यांच्या मोठेपणाचा विचार करायला पाहिजे होता की मी मुस्लिम असताना अठ्ठ्याण्णव टक्के मराठा असलेल्या एका मतदारसंघातनं शरद पवारांनी मला निवडून आणलं. हा मोठेपणाचा मान्य करा ना.
सर, हसन मुश्रीफ.
आताच कुठं तर जातीचं कार्ड.